नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश देशमुख. आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. आत्ताच एक बातमी आलेली आहे की छगन भुजबळ आणि वडेट्टीवार हे समाजाची दिशाभूल करतायत आणि असं म्हणणारे कोण आहेत तर खुद्द ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे. तर मित्रांनो, त्यांना हे असं का वाटलं जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. छगन भुजबळ वारंवार मराठा समाजाला डिवचण्याचं काम करतायत असं मराठा संघटना म्हणतात आणि छगन भुजबळांचा मराठा आरक्षणासाठी जो अध्यादेश निघाला आहे त्याचा त्यांनी कडाडून विरोध देखील केलेला आहे. आणि हा विरोध करत असताना त्यांनी सर्व ओबीसीच्या नेत्यांना आवाहन केलेलं आहे की सर्वांनी आता एकत्र यायचं आहे. खरं तर घटनात्मक पदावरती बसून, मंत्रिपदावरती बसून त्या सरकारमध्ये राहून सरकारच्याच कायद्याला विरोध करणं हे कितपत योग्य आहे याचा अभ्यास खरं तर त्यांनी स्वतः करायला हवा. परंतु आता हे सगळं करत असताना त्यांच्या विरुद्ध फक्त मराठा संघटनाच नव्हे तर ओबीसींची सर्वात मोठी संघटना सुद्धा आता उभी ठाकलेली आपण बघत आहोत. काय म्हणणं आहे बबनराव तायवाडेंचं समजून घेऊया. बबनराव तायवाडेंनी जेव्हा किंवा ओबीसी महासंघाने ज्या वेळेला मराठा आरक्षणाचे जेव्हा हे सगळे आंदोलन चालू होतं, Manoj jarange patil यांचं उपोषण चालू होतं, त्यावेळेला ओबीसी समाजामध्येही कुठेतरी अस्वस्थता पसरलेली होती आणि त्या अनुषंगाने त्यांनी देखील उपोषण सुरू केलेलं होतं. हे उपोषण सोडत असताना आणि मुख्यमंत्री यांची भेट झालेली असताना तेव्हा मुख्यमंत्र्यांनी व उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना काही शब्द दिलेले होते आणि ते शब्द सरकारने पाळलेले आहे असं म्हणणं आहे बबनराव तायवाडे यांचं. त्यांचं म्हणणं आहे की पितृसत्ताक पुरावे जर असतील आणि ज्यांचे पुरावे सापडलेले असतील त्यांना ओबीसीचं सर्टिफिकेट देणं यामध्ये कुठलंही गैर नाही आहे आणि त्यामध्ये कुठलीही चूक नाही आहे, त्यांचा तो हक्क आहे हे आज त्यांनी मान्य केलेलं आहे. परंतु समाजामध्ये इतके कोटी इतके लाख एवढे लोक एकत्र आले, हे असं होणार तसं होणार हे सांगून भुजबळ आणि वडेट्टीवार जे काही समाजाला फसवतायत किंवा सांगतायत ते अत्यंत चुकीचं आहे असं आज त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, एका एका बाजूला कट्टर विरोध करणे, उभं ठाकणे, समाजाच्या एका उभं ठाकणे, एका समाजाची बाजू घेत असताना चुकीची आकडेवारी मांडणे, ज्या सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे त्या सरकारच्या विरुद्ध उभं राहणे, या सगळ्या गोष्टी करत असताना आता भुजबळ यांच्यासोबत कोणीही राहत नाही असं चित्र आज मात्र या माध्यमातून उभं राहिलेलं आहे. आणि अगदी ज्यांच्यासाठी ते बोलतायत असं ते आव आणत होते त्या ओबीसी महासंघाने देखील आता त्यांच्याकडे पाठ फिरवलेली आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? जर आपण अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच अजून व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.